नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत मस्त अशी मटणाची बिर्याणी. बिर्याणीत बिर्याणी, मटणाची बिर्याणी असं कोणाला वाटतं बर? चला, मी पण फर्स्ट टाइम ट्राय करते. तुमच्यासोबत सुद्धा मी सुद्धा ट्राय करणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. याच्या आधी मी चिकन बिर्याणी बरेचदा बनवलेली आहे, पण मटण बिर्याणी मी एकदाही बनवली नाहीये. पण ती एकदा बनवून खाऊन पाहिली तेव्हा खूप मस्त आणि सुंदर लागली. तेव्हा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. हे पहा, मी इथे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हळद, मीठ आणि हा इथे केलेला आहे मी घरी बनवलेला गरम मसाला. तुम्ही गरम मसाला हा घरीच बनवून वापरा, बघा बिर्याणीला खूप छान अशी टेस्ट लागते. तर नक्की घरचाच गरम मसाला बिर्याणीसाठी इथे तुम्ही वापरा. आता त्यानंतर मी इथे घेतलेला आहे हा अर्धा लिंबू. त्यातल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि तिथे आपल्याला वापरायचा आहे अर्धा लिंबू. लिंबाने पण खूप मस्त अशी टेस्ट येते आपल्या बिर्याणीमध्ये. आता मी गरम मसाला वाटून घेतला ना, त्यातच मी इथे आलं, लसूण आणि चार मिरच्या इथे वापरलेल्या आहेत. त्यामुळे त्याचा गरम मसाल्याचा कलर आल्या लसूणला देखील लागलेला आहे. तर मी ते आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट वाटून घेऊन मी ते ॲड इथे केलेली आहे. आता हे मस्त सर्व मिश्रण मटणाला लावून एक अर्धा तास तरी आपल्याला असंच ठेवायचं आहे. अर्धा तास आरामात होतो, कारण की बाकीची तयारी करेपर्यंत मटण आपलं छान असं व्यवस्थित मॅरिनेशन होतं. मस्त असं कालवून छान असं ठेवायचं आहे हे मटण आपल्याला असंच. आता मी तुम्हाला बिर्याणी करत करत याचं साहित्य सांगणार आहे. इथे मी टोप गरम करत ठेवलेला आहे मोठा. त्यामध्ये घेतलेला आहे तेल, जिरं, दालचिनी आणि चार मिरच्या. फोडणीसाठी आपल्याला इतकाच एवढाच गरम मसाला वापरायचा आहे. अर्धा किलो मटणासाठी मी इथे पाव किलो कांदे म्हणजे चार ते पाच मोठे कांदे मी इथे वापरलेले आहेत. मध्यम आकाराचे, जास्त मोठे देखील घ्यायचे नाहीये. उभे बारीक चिरून घेतलेले मी इथे कांदे वापरलेले आहेत. आपल्याला हा कांदा मस्त असा लालसर सोनेरी होऊस्तर छान तेलावरती परतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, बिर्याणी करताना खूप असा संयम लागतो. आपल्याला कांदा अजिबात जळू द्यायचा नाहीये, करपू द्यायचा नाहीये. खूप व्यवस्थित असा छान गुलाबी लालसर होईल असाच कांदा भाजून घ्यायचा आहे, कारण त्या कांद्याची चव जास्त आपल्या बिर्याणीला मॅटर करते म्हणून.
हा पहा, थोडासा आपला कांदा भाजत आलेला आहे. खूप वेळ लागतो कांदा भाजण्यासाठी, त्यामुळे काय करायचं, चिमूटभर मीठ ॲड करायचं की म्हणजे लवकर कांदा आपला भाजला जातो. हे पहा, आणि सारखं आपल्याला कांदा हलवत राहायचंय बरं का तेलामध्ये. हे पहा, असा सोनेरी मस्त आपला कांदा छान असा भाजून झालेला आहे. आता या कांद्यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेलं मटण, मगाशी आपण सर्व मसाले, आलं लसूण मिरची यांची पेस्ट, हळद वगैरे सगळं लावून ठेवलेलं ते मटण मी इथे ॲड केलेलं आहे. या कांद्यासोबत मटण देखील छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. या मटणाला जसं परतू तसं पाणी सुटतं. छान असं मस्त व्यवस्थित आपल्याला मटण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे आधी. आणि हे मटण परततानाच आपण यामध्ये चार मोठे टोमॅटो मी इथे मोठे उभे कापून घेतलेले आहेत. टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर इथे वापरायचं असेल तर वापरू शकता, कारण कोणी कोणी म्हणतं मटणात कोण टोमॅटो टाकतं, पण इथे ट्राय करा किंवा करू नका, पण मी इथे ट्राय करते, टेस्ट खरंच खूप छान लागते. म्हणून टोमॅटो मटणासोबतच जर आपण असे ॲड केले तर अगदी छान असे भाजले जातात. त्या टोमॅटोची एक टेस्ट या मटणामध्ये उतरते. मी ते थोडा वेळ झाकून ठेवलेलं आहे, कारण छान वाफ येईल आणि पाणी सुटेल आपल्या मटणाला म्हणून. हे पहा, मटणाने कसं पाणी सोडलेलं आहे. आता म-, यामध्ये आपण मी इथं घेतलेलं आहे पाव किलो दही. मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं हे दही आणि मग इथे आपण ॲड करायचं आहे.
आता इथे घेतलेला आहे मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना. पुदिन्याची पेस्ट करून आपल्याला इथं वापरायचं नाहीये. पुदिना आणि कोथिंबीर छान असं स्वच्छ साफ करून बारीक चिरून घ्यायचं आहे आणि मगच इथे आपण हा बिर्याणीसाठी वापरायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे मटणाला. व्यवस्थित असं सर्व मिश्रण आपल्याला इथे एकत्र करायचं आहे दह्याचं मटणामध्ये. आणि हो, बिर्याणीला जास्त तेल वापरण्याची गरज आहे, त्याशिवाय बिर्याणी आपली मऊ होणार नाही, भात देखील फडफडीत राहू शकतो. बिर्याणी किंवा कोणताही नॉनव्हेज पदार्थ करताना तेल थोडं जास्तच लागतं. आता मी इथे घेतलेला आहे बिर्याणी मसाला. गॅस कोणता पण आपण बाजार मार्केटमधला एक पॅकेट इथे बिर्याणी मसाला वापरू शकतो. त्याने काय होतं, बिर्याणीचा स्वाद आणि बॅलन्स व्यवस्थित राहतो आपल्या घरच्या मसाल्यांचा सुद्धा आणि बाहेरच्या मसाल्यांचा सुद्धा. पण आपले घरचे गरम मसाले देखील इथे ॲड करायचेच आहे किंवा त्याची पावडर देखील आपल्याला इथे जरूर वापरायचीच आहे. त्यामुळे तुम्हाला इथे मी स्पष्टपणे दाखवलेलं देखील आहे मी इथे कोणता मसाला वापरला आहे, तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. बिर्याणीला खूप छान चव लागते या मसाल्यामुळे. मटण शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो बरं का. त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, झाकण देत आहे किंवा झाकण ठेवून वरती पाणी ठेवायचं ताट घेऊन आणि मग आपलं मटण व्यवस्थित आतमध्ये शिजवून घ्यायचं. किमान अर्धा तास तरी मटण शिजण्यात लागतो. हे पहा, मी इथे ताट ठेवलेलं आहे आणि त्यावरती मी इथे पाणी ॲड केलेलं आहे, कारण मटणामध्ये कोणत्याही प्रकारचं आपण इथे पाणी ॲड केलेलं नाहीये. म्हणून तशाप्रमाणे आपल्याला इथे मटण शिजवून घ्यायचं आहे आणि मगच इथे बिर्याणी आपल्याला दमला लावायची आहे. हे पहा, इथे मी मटण बऱ्यापैकी मस्त असं शिजवून घेतलेलं आहे. कलर बघताय खूप चेंज झालेला आहे आपल्या मटणाचा किंवा ह्या मसाल्यांचा. आता काय करायचं आहे, मी इथे तांदूळ स्वच्छ धुवून असे मस्त मोकळे मोकळे शिजवून घेतलेले आहेत.
आणि भाताचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. आणि मग हे असे मस्त तांदूळ ऐंशी टक्के फक्त आपल्याला इथे शिजवून घ्यायचे आहेत. मी इथे एक किलो तांदूळ वापरलेला आहे. एक किलोला थोडा मी इथे एक मूठ त्यातले तांदूळ काढून ठेवलेले आहेत, नाहीतर बरोबर मी इथे बासमती एक किलो तांदूळ इथे वापरलेला आहे. तो आधी अर्धा तास भिजत ठेवला, मग नंतर टोपामध्ये गरम पाणी काढून तांदळाचे दुप्पट पाणी घेऊन मी उकळवलेला आहे मस्त आणि ऐंशी टक्के फक्त शिजवून घेतलेला आहे. हा भात शिजवताना यामध्ये आपल्याला ऍड करायचा आहे मिरी, दालचिनी, लवंग, तेजपत्ता, मिरची आणि लिंबू. हे सगळं ऍड करून मी इथे मस्त असा हा तांदूळ शिजवून घेतलेला आहे आणि यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थर लावून घेऊया. खाली फक्त मटणाचा थर राहील आणि वरती हा मस्त तांदूळ. आता आपण बिर्याणी दमसाठी लावणार आहोत. तर इथे मी गरम मसाला देखील आपण तयार केलेला वापरलेला आहे घरचा. मग त्यावरती मी तिथे टाकलेला आहे थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना. बिर्याणीची आता मी सजावट सुरू केलेली आहे. सजावट इथे चालू झालेली आहे बिर्याणीची. तर मी इथे पुदिना आणि कोथिंबीर मस्त टाकून घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा इथे मी एक घटक घेतलेला आहे तो म्हणजे तूप. इथे मी गावरान तूप देखील वापरलेला आहे. हो, बिर्याणीसाठी तूप आवश्यक आहे. जेवढं तुम्ही तुपाचा वापर कराल तेवढीच बिर्याणी खूप अशी स्वादिष्ट लागते. त्यामुळे इथे जरूर तुम्ही तुपाचा वापर नक्की करा. आता मी इथे फूड कलर वापरलेले आहेत. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा केसर जरी दुधात भिजवून इथं तुम्ही फक्त केसरचा कलर येण्यासाठी वापरणार आहात तरी देखील चालेल. मी इथे ऑरेंज, येलो आणि रेड असे फूड कलर वापरलेले आहेत. फूड कलरने बिर्याणी खूप अशी सुंदर दिसते आपली. आणि हा, ह्या टोपाखाली बरं का तवा ठेवायचा आहे, कारण की आपल्याला दम द्यायची आहे ना बिर्याणी. बिर्याणी खाली जळू नये म्हणून आधी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे आणि त्या तव्यावरती हा टोप परत मी ठेवलेला आहे. मी तुम्हाला शेवटी दाखवेनच. मी इथे परत थोडंसं तूप ऍड केलेलं आहे आणि जे आपण भाताचं गरम केलेलं पाणी असतं ते पूर्णपणे टाकून द्यायचं नाही. ते पाणी आपल्याला अर्धा तांब्या परत वरतून वतून घ्यायचं आहे भाताच्या वरती. म्हणजे काय होतं, राहिलेला भात देखील पूर्ण छान असा मस्त शिजून जातो.
त्यामुळे शिजलेल्या भाताचं पाणी पूर्णपणे टाकून द्यायचं नाहीये. मी इथं अर्धा तांब्या पाणी वापरलेलं आहे. आता मी ते वर झाकण ठेवलेलं आहे. आपल्या बिर्याणीची पूर्ण सजावट, दम देखील लावून झाला झालेला आहे. हे बघा, वरतून वजन देण्यासाठी मी इथे छोटी भरलेली पाण्याची कळशी ठेवलेली आहे आणि इथे हा दिसतोय तुम्हाला तवा, हा तवा देखील ठेवलेला आहे खाली, खाली करपू नये बिर्याणी म्हणून. चला पाहूया आता आपली बिर्याणी कशी झालेली आहे ती. मी इथे बरोबर अर्धा तास दम दिलेला आहे बिर्याणीला. बरोबर तुम्ही अर्धा तास जरी दम दिलात ना तरी ती व्यवस्थित आपली बिर्याणी पूर्णपणे छान शिजून निघते. आणि भात देखील बघा किती मोकळा मस्त सुटसुटीत झालेला आहे. अगदी मस्त कमी मसालेदार आपली छान अशी बिर्याणी, मटण बिर्याणी तयार झालेली आहे. खाण्यासाठी खूप चविष्ट लागते ही बिर्याणी, तुम्ही नक्की ट्राय करा. मी सुद्धा फर्स्ट टाइम ही मटण बिर्याणी ट्राय केली होती आणि चवीला खूपच उत्तम झाली होती. चिकन बिर्याणी आपण नेहमीच ट्राय करत असतो, पण मटण बिर्याणी मी पहिल्यांदाच ट्राय केली. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा मी सांगितलेल्या पद्धतीने. आहे की नाही छान आणि मस्त अशी ही रेसिपी. अशा छान छान रेसिपींसाठी हॅशटॅग Rupa's cooking and travelला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल आणि कोणकोणाला ही मटण बिर्याणी आवडते त्यासाठी एक लाईक नक्की करा. चलो बाय बाय.